आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
त्यांना पाणी प्रश्नासाठी ज्यांचं आयुष्य गेलं, जे आज नाही आहेत, त्यांना सुद्धा मी अभिवादन करतो, कारण आज हा सोनेरी दिवस पाहण्याचं भाग्य खरं त्यांना मिळायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने या तालुक्याच्या यापूर्वीच्या राजकीय नेत्यांनी तुमचा फक्त वापर केला, पाण्याचे गाजर दाखवलं. पाण्यासाठी संघर्ष केल्यानंतर जसं किसनदादांनी सांगितलं, देणाराच आंदोलन करत होता. पण ज्यावेळेस, आणि मला आठवतं चांगलं, तळेगाव चौफुलीवर बऱ्याच वेळेस हे आंदोलन झाले, त्या आंदोलनाचा सहभाग होण्याचा सुद्धा त्यावेळेस मी सहभागी झालो होतो. त्यानंतर आपले रामदास दिघे असेल, दत्तू दिघे असेल, यांनी उपोषण केलं होतं जलसंधारण विभागाच्या माध्यमातून. या ज्या पूरचारीचे कामं झाले तर त्याचे ठेकेदार कोण होते? पाणी येऊन देण्याचं पाप कोणाचं आहे? स्वतःला जलनायक समजणारे आज खरे आजच्या दिवशी खलनायक सिद्ध झाले. आणि खरं जलनायक कोण आहे हे कुणी म्हणून नाही, हे कामातून सिद्ध करून आपल्या आदरणीय विखे पाटील परिवाराने, विखे पाटील साहेबांनी करून दाखवलंय. मला आठवतं, 13 मार्च 2024 रोजी याच जागेवरती बिरोबा महाराजांच्या साक्षीने आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत आपण इथं भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतला होता आणि त्यावेळेसच साहेबांनी शब्द दिला होता आपल्याला का मी या भागाला पाणी दिल्याशिवाय थांबणार नाही. योगायोगाने बघा, ज्या परिवाराला संगमनेरच्या पाण्याच्या बाबतीत पाण्याला विरोध करणारे म्हणून हिनवलं गेलं, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील असेल, राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, सुजयदादा असेल, यांच्याविषयी राजकीय उद्देशातून सांगितलं गेलं का संगमनेर तालुक्याला पाणी न देण्याचं जर कुणी आडकाठी करत असेल तर विखे परिवार आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो, साहेबांमुळंच आज निळवंड्याला सुद्धा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब सुद्धा आले होते. आत्ताच ज्या काही निळवंड्याच्या मागील कालावधीमध्ये आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर उजवा डाव्याचे जे कालवे होते ते सुद्धा पूर्ण करण्याचं भाग्य विखे पाटील साहेबांना लागलं. मान्य करतो, काही गावं त्याच्यापासून वंचित आहेत. पण मित्रांनो, हे 40 वर्षापासूनच आहे. आज 7-8 महिने झाले तुम्ही आमच्यावर विश्वास टाकला, साहेबांवर विश्वास टाकला, माझ्यावर विश्वास टाकला, त्यामुळं आज हा सोनेरी दिवस इथपर्यंत आपण आणलाय. किसन दादा, तुमची मागणी मान्य आहे आम्हाला. <clears throat> पाणी अजून कमी प्रमाणात आहे, पण साहेबांनी ज्यावेळेस किसन दादा बोलत होते त्याच वेळेस साहेबांनी मॅडमला सूचना दिल्या. यापूर्वी जलसंधारण आणि जलसंपदा हा जो वाद होत होता आणि याच्यातून आपल्या तालुक्यातील या भागातील जनतेला दाखवलं जात होतं का पाण्यापासून तुम्हाला कशा पद्धतीने वंचित ठेवलं जात आहे, साहेबांनी त्याच्यावरती मार्ग काढून सदर जी योजना आहे ती जलसंपदा विभागाकडे वर्ग करण्याच्या सूचना दिल्या आणि ती वर्ग सुद्धा झाली आहे. आणि आज बघा, मला बी काळजी होती, निवडणुकीच्या वेळेस, प्रचाराच्या वेळेस मी तुमच्या भागात आलो, तालुक्यातील प्रत्येक गावात गेलो. आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेसचे, अजितदादा पवार आणि आपले महसूल मंत्री विखे पाटील साहेब, कितीतरी वेळेस बैठका झाल्या होत्या आणि साहेबांनी त्यातून सर्व जुने कागदपत्र बघून यापूर्वी जुने झालेले सगळं बघितल्यानंतर त्यात लक्षात आलं का खरंच यापूर्वीच्या संगमनेरच्या लोकप्रतिनिधीची तुम्हाला पाणी देण्याची इच्छा नव्हती, परंतु ते पुण्याचं काम आदरणीय विखे पाटील साहेब आणि मला मिळालं, याचा सुद्धा मला अभिमान आहे आणि आनंद आहे. जलनायक म्हणून फ्लेक्स लावून स्वतःची स्तुती केल्या गेली. बोलणार नव्हतो, पण आता किसन दादांनी सांगितलं <clears throat> कशा पद्धतीने निळवंड्याच्या नावाखाली असेल, इतर पूरचाऱ्याच्या कामाखाली असेल, घोटी इगतपुरीचा विकास केला गेला. आज तिथली बी परिस्थिती काही योग्य नाहीये, तिथले बी लोक आपल्याकडे येत आहे. आज त्यांना सुद्धा <clears throat> एक आशेचा किरण दिसायला लागलाय. त्यामुळे या संगमनेर तालुक्यात जी सुजयदादांनी शब्द दिला होता, या तालुक्यातील दहशत आपण उकरून काढायची आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आता ती दहशत पुढे या तालुक्यात राहिली नाही. त्यामुळं प्रयत्न झाला, ज्यावेळेस मला फोन आले तुमच्या भागातून का भाऊ पाणी येतंय, पण असं ठरलंय का तिगावपर्यंत पाणी येऊन द्यायचं नाही, जर पाणी आलं तर आपलं राजकारण संपतंय. पण त्यावेळेस आपल्या कार्यकर्त्यांनी दिवस रात्र पहारा दिला, लक्ष दिलं, अधिकाऱ्यांनी सुद्धा, विशेषतः जलसंपदाचे अधिकारी असेल, जलसंधारणचे अधिकारी असेल, यांचं सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे. यापूर्वी त्यांचा दोष नव्हता तो, यापूर्वी त्यांच्यावरती राजकीय दबाव होता. आज विचारा त्यांना राजकीय दबाव आहे का? आज एवढंच आहे, माझ्या या तालुक्यातील एक सुद्धा गाव सिंचनापासून वंचित राहणार नाही याच्या दृष्टीने त्यांना कारवाई करण्याच्या सूचना आपण साहेबांनी सुद्धा वेळोवेळी बैठकीत दिलेल्या आहेत. त्यामुळं या पुढील कालावधीमध्ये मॅडमनी सांगितलं, आता साहेबांना आपण आग्रह धरला होता, ही चारी जी दुरुस्त करायची होती याला सुद्धा 2.5 कोटी रुपये त्यावेळेस दिले गेले. यापूर्वी तर करोडो रुपये आले, पण टँकरनी पाणी इथं आणून टाकलं गेलं होतं. मला तुमच्याच लोकांनी सांगितलं, दूध संघाचा टँकर आला, इथं पाणी टाकलं, जलपूजन केलं, निवडणुका काढल्या, पुन्हा पाडे तेच सुरू झाले. परंतु नाही, परंतु तेच सांगतोय, मार्च 2024 मध्ये याच जागी बिरोबा महाराजांच्या साक्षीने साहेबांनी शब्द दिला होता आणि आज ते पाणी इथं आल्यानंतर त्याचं जलपूजनाचं सुद्धा साहेब स्वतः आले. त्यामुळे मला, मी बोललो मगाशी, निवडणुकीच्या वेळेस मला सुद्धा काळजी होती, भीती होती का उद्या जलसंपदा खातं कोणाकडे गेलं तर आपलं काय होईल. पण बघा, तुमचं आमचं गेल्या कित्येक वर्षापासूनचं जे नातं होतं, जे पाणी देण्याचं साहेबांचं, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांचं सुद्धा जे स्वप्न होतं, त्या संगमनेर तालुक्याला सुजलम सुफलम करायचं, तळेगाव निमोण भागाला पाणी द्यायचं, सुरुवात झाली मित्रांनो आता ही आपली. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये काळजी करू नका, साहेब आपल्या मागे, साहेबांनी आपलं पालकत्व घेतलेलं आहे तालुक्याचं. त्यामुळे या तालुक्यामध्ये जी वळवळ होती ही सगळी थांबली. पाणी सुद्धा तुम्हाला आता आलंय. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा ज्या गावं काही आता वडझरीच्या लोक ग्रामस्थांची मागणी होती, असं नाही आम्हाला माहित नाही, परंतु मित्रांनो यापूर्वी जे कागद झाले, जे प्रस्ताव झाले होते त्यानुसारच काम, जिथं खुट्ट्या लागल्या होत्या त्या खुट्ट्या काढायला थोडा वेळ लागतोय, पण आपण आदरणीय साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यातील दहशत जशी संपवली तशी विकासाची गंगा या माध्यमातून आपण निश्चित येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुरू करूया. अतिशय चांगल्या पद्धतीने निळवंड्याला सुद्धा साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे आपण सगळ्यांनी. निळवंड्याला 5023 कोटी रुपये पुन्हा या वर्षी आपल्या साहेबांनी केंद्र सरकारकडून मंजूर करून घेतले. पाण्याच्या बाबतीत असेल, बाकी इतर कुठल्याही बाबतीत, यापूर्वी साहेब महसूल मंत्री असताना सुद्धा साहेबांनी जे संगमनेर तालुक्यासाठी काम केलं, कितीतरी रस्ते भावकीत राजकीय देशातून बंद केले गेले होते, ते रस्ते सुद्धा आज आपल्या साहेबांच्या माध्यमातून मोकळे झाले. जे जे खातं साहेबांना मिळालं त्या खात्यामध्ये आमूलाग्र बदल करून साहेबांनी जनताभिमुख काम केलंय, लोकाभिमुख काम केलंय. साहेबांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये निधी आपण या संगमनेर तालुक्यासाठी, या तालुक्यात आमदार नसताना साहेबांनी दिला होता. आता तुम्ही तुमचा हक्काचा माणूस दिल्यामुळं येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये, म्हणजे मी साहेबांचं इतकं लक्ष असतं, दर मंगळवारी किंवा साहेब कुठे भेटल्यानंतर प्रत्येक गोष्टीचा आढावा घेत असता. तळेगावचं काय चाललंय, निमोनचं काय चाललंय, साकूरचं काय चाललंय, शहराचं काय चाललंय, म्हणजे एवढ्या बारीक पद्धतीने साहेबांचं तुमच्यावरती सुद्धा लक्ष आहे, माझ्यावरती लक्ष आहे. त्यामुळं निश्चितच आजचा हा सोनेरी दिवस, जसं म्हणू आपण बोले तैसा चाले त्याची वंदावी वंदावी पावले, या वृत्तीप्रमाणे साहेबांनी आपल्याला पाणी देऊन दाखवलंय. जलसंपदा खात्याच्या माध्यमातून निश्चित या संगमनेर तालुक्यातील आताच आज दुपारी साहेबांच्या उपस्थितीत नाशिक येथे सुद्धा जे पाणी वैतरणाचं असेल, नदीजोडचं प्रकल्पाचं जे पाणी फिरवण्याचं आहे, त्याचा एक कार्यालयाचा शुभारंभ सुद्धा आज साहेबांच्या माध्यमातून, साहेबांच्या उपस्थितीत आणि साहेबांच्या संकल्पनेतून पुढे येत आहे. पण त्या माध्यमातून यापूर्वी जसं मला निमोनच्या सरपंचांनी सांगितलं का निमोनपर्यंत आजूबाजूचे जे तळेगावचे गावं आहेत, सिन्नर तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार मंत्री महोदय कोकाटे साहेब यांनी 17,000 हेक्टर सिंचनाखाली त्यांचं क्षेत्र आणण्याचा त्या प्रकल्पामध्ये समाविष्ट केला. मी ज्यावेळेस साहेबांना ही मागणी केली तेव्हा साहेबांनी सुद्धा सांगितलं का त्याच्यामध्ये आपल्या भागातील सुद्धा जे सिंचना जे क्षेत्र सिंचनापासून वंचित राहिले, निळवंडे असेल, भोजापूर असेल, तर त्यासाठी सुद्धा आपण सर्वे करून ते गावं कसे त्या याच्यात लाभ क्षेत्रात घेता येतील या दृष्टीने सुद्धा साहेबांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. आज आपल्या भागातील विजेचा सुद्धा प्रश्न असेल, त्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री सौर पंपाच्या माध्यमातून दिवसा वीज देण्याचा आज या कार्यक्रमानंतर 11 वाजता घरे येथे आपण त्या कार्यक्रमाचं साहेबांच्या हस्ते उद्घाटन करतोय, लोकार्पण करतोय. 1800 शेतकऱ्यांना दिवसा आपण 9 ते 5 पर्यंत वीज देतोय. म्हणजे या तालुक्यामध्ये ज्या गोष्टी यापूर्वी कधी झाल्या नाही, पण नुसतं करायला नाही देते आपण. प्रत्येक तालुक्यातील विभागानुसार कामाचा धमाका सुरू ठेवलाय, अधिकाऱ्यांबरोबर बैठक ठेवतो आणि तुम्हाला सुद्धा जाणवत असेल, शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर आज कोणाची अडवणूक होत नाही. दलाल जे होते संगमनेरातले, हे दलाल सुद्धा संपले. त्यामुळे काम करताना आता आपल्याला सुद्धा कोणाची शिफारस लागत नाही. जी पद्धत साहेबांची कामाची होती त्याच पद्धतीने मी साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून या संगमनेर तालुक्याच्या विकासासाठी आपल्या समोर उभा आहे. यापुढे सुद्धा पाण्याचा असेल, विजेचा असेल, रोजगाराचा असेल, आरोग्याचा असेल, या सगळ्या प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. साहेबांच्या आशीर्वादाने, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपला यापुढील कालावधीत पाण्याचा प्रश्न निश्चित सुटेल, मला खात्री आहे आणि मी तो साहेबांच्या वतीने सुद्धा आपल्याला शब्द देतो. थांबतो. धन्यवाद.